दिनांक 25 सप्टेंबर गुरुवार रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास शहरातील निमझरी नाक्यावरील छत्रपती संभाजी महाराज पुलाखाली अवैध गोवंश वाहतूक करणारी पिकअप वाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांना आढळून आल्याने त्यांनी हे वाहन पकडून पोलीस ठाण्यात चालकासह जमा केले. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी निमझरी नाक्यावर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते काही कामानिमित्ताने उपस्थित असताना निमझरीकडून संशयित MP 46 ZB 0366 क्रमांकाचे पिकअप वाहन भरधाव वेगाने शिरपूर शहरात येताना दिसल्याने सदर वाहनाचा पाठलाग करून थांबवले असताना त्यात 4 गोवंश जनावरे कत्तलीच्या उद्देशाने निर्दयीपणे आखूड दोराने बांधलेले आढळून आले. तात्काळ सदर वाहन शहर पोलीस ठाण्यात आणले आणि पुढील कार्यवाहीसाठी ठाणे अंमलदार police head constable Sunil Jaware व गोपनीय शाखेचे police head constable Chandan Sonar यांच्या पोलिसांच्या ताब्यात दिले. नवरात्र उत्सव काळात मुक्या प्राण्यांना जीवदान दिल्याने शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत सातत्याने अशा प्रकारच्या मोहिमा राबवत असल्याने शहरात समाधान व्यक्त केले जात आहे. पुढील कार्यवाही शिरपूर शहर पोलिसांकडून सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.